दुचाकीला दुचाकीची मागून धडक दोन जण गंभीर जखमी तर एक किरकोळ जखमी नंदुरबार लहान कडवान गावाजवळ वा, दुचाकीला मागून दुचाकीने धडक दिल्याने तीन जण जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी राहणार मोठी कडवान हे आपले दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एक नव्वद चौरेचाळीस घेऊन गावी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारी दुचाकी क्रमांक जी जे एकोणीस बी एफ चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी वरील तरुणाचा दुचाकीवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरदार झडक दिल्याने कल्पेश सुभाष कोकणी राहणार हर्नीपाडा तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले होते रुग्णवाहिकेची वाट न पाहता गावकऱ्यांच्या मदतीने जखमींना ताबडतोब खाजगी वाहनाच्या साह्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते या अपघातात मोठे कडवान येथील दोन जणांना डोक्यावर गंभीर दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेच्या साह्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे सम्राट व्ही न्यूज वरून मुख्य संपादक रसिक कावीर विसरवाडी